चंदगडचा गड शिवाजीराव पाटील यांनी राखला. चंदगड मतदारसंघाचा गड अखेर शिवाजीराव पाटील यांनी 24,134 मतांची सरशी घेत सर केला. 5 वर्षातील मेहनत आणि जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी हा विजय मिळवला असून अपक्ष आमदार होण्याचा मान त्यांना मिळाला. चंदगड मतदारसंघाचा इतिहासात त्यांनी सर्वाधिक 84,254 मते मिळवत गुलाल उधळला. या विजयात लाडक्या बहिणी, जवान, युवक आणि सर्वसामान्य मतदारांचा सिंहाचा वाटा असल्याची भावना शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केल्या. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हेच आपले ध्येय असून युती शासनाच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. रात्री उशिरापर्यंत गावोगावी गुलालाची उधळण करण्यात आली. अनेक ठिकाणी जेसीबीने शिवाजीराव पाटील यांच्यावर गुलाल उचलण्यात आला. शिवाजी पाटील यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी घेतली होती. आजरा, गडहिंग्लज तालुक्यासह चंदगड तालुक्यात उच्चांकी मते घेऊन त्यांनी आपले लीड कायम ठेवले. पराभूत उमेदवारांमध्ये महायुतीचे अजित पवार गटाचे राजेश पाटील यांना 60,120 तर महाविकास आघाडीच्या नंदिनी बाभुळकर 47,259 तर राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे आप्पी उर्फ विनायक पाटील यांना 24,582 तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे मानसिंग खोराटे यांना 22,107 मते मिळाली. अथर्व दौलतचे मानसिंग खोराटे यांनी ऐनवेळी निवडणुकीत एंट्री घेत तब्बल 22 हजारांचा पल्ला गाठला. त्यांच्या मतांचा फटका हा विद्यमान आमदारांना बसल्याचे बोलले जाते. त्यामुळे त्यांचा विकासाचा डोलारा कोसळल्याची जोरदार चर्चा निकालानंतर रंगली होती.